मुरगुड शहराच्या स्वातंत्र्य लढ्यातील घटना आपण पाहिली. आता पाहूयात पालीच्या गुहेतील इतिहास. कापशी, मुरगुड यासह चिखले असेल, सांगाव असेल, जत्राड असेल या ठिकाणच्या क्रांतिकारकांच्या बैठकी होऊ लागल्या. बैठकी झाल्यानंतर मुरगुडचा वाघेबुवाचा मठ असेल, त्यानंतर गारगोटीच्या कचेरीवरती हल्ला करायचा तर त्या जवळचं ठिकाण पाहिजे. यासाठी सर्व मंडळी पालीच्या राईमध्ये जमा झाली. पालीच्या राईमध्ये जमल्यानंतर या ठिकाणी अशी कुठली जागा आहे का हे पाहण्यासाठी त्या ठिकाणी क्रांतिकारकांनी शोध केल्यानंतर पालगावचे गणपती केसरकर असतील किंवा गोपाळ पाटील असतील यांनी वा वारके आणि स्वामी यांना ह्या ठिकाणी, स्वामी करवीरिया स्वामींना या ठिकाणी ह्या गुहेविषयी माहिती दिली. त्यानुसार करवीरिया स्वामी वारके यांच्यासह ह्या गुहेच्या ठिकाणी आले. अत्यंत निर्भीड अरण्यातून ही मंडळी वाट काढत काट्याकुट्याच्या रस्त्यातून या ठिकाणी आले आणि या ठिकाणी कोणीही येऊ शकत नाही ही खात्री झाल्यानंतर ही जागा आपल्यासाठी सुरक्षित आहे अशी समजून त्यांनी रत्नाप्पांना कुंभार बकरे यांच्यामार्फत रत्ना कुंभारांना निरोप पाठवला की अशा प्रकारची गुहा या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणाहून आपल्या क्रांतिकारी हे आपल्याला सोपं जाईल. त्या गुहेला बुवाची धब म्हणतात. धब म्हणजे गुहा. या ठिकाणी कोणी एकेकाळी बुवा तपस्या करत होता आणि त्या बुवा समाधीजवळ आपण या ठिकाणी आहोत आणि ह्याच ठिकाणी क्रांती कार्याची बीजं रोवली गेलीत. आता मुख्य गुहेकडे जाऊन तिथली माहिती घेऊयात. पाहूयात नेमकं काय घडलं होतं मुख्य गुहेच्या ठिकाणी. निर्भीड अरण्यातून काट्याकुट्यांची वाट तुडवत ह्या ठिकाणी क्रांतिकारक ह्या गुप्त सल्ला मसलतींसाठी असेल किंवा बैठकांसाठी या ठिकाणी यायचे. बारा बाराच्या रात्री जायच्या आधी जेवण केलं गेलं होतं. जेवण केल्यानंतर सर्वांना जेवण वाढले गेलं. जेवण वाढल्यानंतर स्वामी करवीर्या स्वामी हे जेवले नाहीत. तर वारकेने त्यांना विचारले की स्वामी काय झालं, तुम्ही का जेवला नाहीत? तर जेव्हा मी हा संकल्प पूर्ण करेन तेव्हाच मी अन्नाचा घास खाईन असं स्वामींनी स्पष्ट केल्यानंतर वारकीने देखील जेव न जेवण्याची शपथ घेतली. आणि त्याचबरोबर इथे असणाऱ्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांनी आपण कचेरी हल्ल्यावरचा हा लढा यशस्वी करूया आणि मगच येऊन या ठिकाणी जेवण करूया असा निर्धार केला. मात्र दुर्दैवाने त्यांचं शेवटचं जेवण हे झालंच नाही. गुहा कुठल्या प्रकारे हे आपण आता बघणार आहोत. आपल्याला वाकून जावं लागणार आहे आणि ह्या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिकांनी वास्तव्य केलं होतं. ही अशी गुहा आहेत. हे गोपाळराव पाटील यांचे वारसदार आहेत दिग्विजय पाटील, हेच आपल्याला या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. क्रांतिकारकांना त्यांच्या आजोबांनी या ठिकाणी आणलं होतं आणि आपल्याला ते स्वतः या गुहेत घेऊन जाणार आहेत. ही गुहा कुठल्या प्रकारे बघू शकताय. पुढे पुढे गेल्यानंतर अगदी रांगत जावं लागेल अशी परिस्थिती आहे. आतमध्ये बघू शकताय. पुढे आतमध्ये बसण्यासाठी जागा आहे. या ठिकाणी सत्तर ते ऐंशी स्वातंत्र्य सैनिक राहायचे आणि सगळ्या बैठकी पार पडल्या जायच्या. आतमध्ये सरपटत जाऊन त्या ठिकाणी ते राहायचे, वास्तव्य करायचं. कुणालाही पालीच्या गुहेविषयी अधिक माहिती देताना आपण जसं जसं आत जाऊ तसं तसं बऱ्याच ठिकाणी बसण्याची जागा असेल, झोपण्याची जागा असेल. कारण की बघायला गेलं तर सत्तर ते ऐंशी क्रांतिकारकांचा मुक्काम ह्या दोन्ही गुहांमध्ये असला म्हणायचा आणि तेवढी लोक ह्या ठिकाणी बसली पाहिजेत अशी रचना असणारी गुहा होती. म्हणून तर ह्या गुहेची त्या ठिकाणी करवीर स्वामींनी पाहणी करून ही जागा निवडली. त्यानंतर या ठिकाणी सर्व घडामोडी घडल्या गेल्या, कारण की इथून गारगोटी जवळच आहे आणि आपल्याला लक्ष ठेवता येईल. त्यानंतर त्याच्यावरची अधिक माहिती मिळवता येईल या दृष्टीने ह्या गुहेची त्यांनी चाचपणी केली आणि त्यानंतर ही गुहा ठरवली गेली की आपल्याला ह्या गुहेमध्येच वास्तव्य करून ह्या ठिकाणी गणपती केसरकर असतील किंवा गोपाळ पाटील असतील यांनी या ठिकाणी गुहा दाखवली. त्यामुळे त्यांचं देखील कार्य अतिशय मोलाचं आहे, कारण की ही जर गुहा नसती तर गारगोटी जो हल्ला करायचा जो त्यांचा निर्धार आहे तो या ठिकाणी ठरला नसता. या ठिकाणी त्यांच्या व्यूहरचना ठरल्या नसत्या, त्यांचा कट रचला नसता, काय काय करायचं आहे, कुठं कुठं कसं करायचं आहे. काका देसाई असतील, त्यानंतर माधवराव कुलकर्णी असतील, हे देखील त्यांना मिसळले गेले. त्यानंतर अनेक स्वतंत्र सैनिकांनी आपापल्या तुकड्या तयार केल्या गेल्या. त्या तुकड्यांमधून ह्या संपूर्ण गटाचं नेतृत्व केलं गेलं. माधवराव कुलकर्णी यांची जी तुकडी होती ती शेवटी ठेवली गेली, कारण की जेव्हा जर समजा घातपात झाला तर त्या ठिकाणी कुलकर्णी यांची, त्या ठिकाणी डॉक्टर माधवराव कुलकर्णी यांची टोळी किंवा जी त्यांची टीम आहे ती येऊन त्यांना ह्या ठिकाणाहून रेस्क्यू करेल, त्यांना बाहेर काढेल, असं त्या ठिकाणी त्यांनी त्यासाठी माधवराव कुलकर्णी यांना ठेवलं होतं. काका देसाई यांची टीम असेल, या सर्वांचे गट आहे, त्या गटावरती हा जो संपूर्ण आहे तो हल्ला त्या ठिकाणी केला गेला. आणि इतकं सूक्ष्म आणि इतकं सुंदर नियोजन त्या हल्ल्याचं केलंय की कुठेही काही गफलत होणार नाही असं ठरलं होतं. मात्र थोडीशी चूक झाली. बाबू जाधव असेल, त्याने खिडकी फोड, काच फोडून त्या ठिकाणी हल्ला केला आणि या ठिकाणी सगळ्यांना हुतात्मे पत्करावं लागलं. नाहीतर देशातला सगळ्यात मोठा यशस्वी जो हल्ला आहे म्हणून तर ह्याच्याकडे बघायला आपल्याला मिळालं असतं. कुराच्या पुलाजवळची स्वातंत्र्य लढ्यातील घटना पाहूया पुढच्या भागात. नेमकं काय घडलं होतं कुराच्या पुलाजवळ.